आपल्या कॉलेजचे प्राचार्य नगरकर सर, सर्व शिक्षक स्टाफ, गुणवंत विद्यार्थी आणि त्यांचे पालक आणि विद्यार्थी मित्र, खरोखरच सरांनी हा कार्यक्रम घेऊन तुम्हा विद्यार्थ्यांना फार मोठी उत्तेजना दिलेली आहे. त्याबद्दल मी प्रथम सरांच्या आणि स्टाफ त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो. तसेच आज ज्या ज्या विद्यार्थ्यांनी गुण मिळवलेले आहेत आणि ज्यांचा आज सत्कार झालेला आहे त्या सर्वांचेही मी अभिनंदन करतो आणि त्यापेक्षाही सर्वात जास्त अभिनंदन मी त्यांच्या पालकांचे करतो. कारण आम्ही पालक आहोत, आम्ही विद्यार्थी होतो. आपण स्वतः कलेक्टर होणं सोपं आहे. टार्गेट धरलं, त्याप्रमाणे प्रयत्न केला तर अचिव्हमेंट मिळू शकते. आता सरांनी सांगितलं नाही कलेक्टर झालं, डेप्युटी कलेक्टर झालं, DYSP झालं, काहीतरी अचिव्हमेंट मिळू शकते. पण मुलांना घडवणं आणि कलेक्टरचा बाप होणं किंवा गुणवंत विद्यार्थ्याचा बाप होणं हा फार मोठा सत्कार आहे आणि तो सर्व सत्कार या सर्वांचा झालेला आहे आणि यांनी तो मिळवलेला आहे. आता तुम्ही जे पुढचे विद्यार्थी आहेत, आता तुम्ही अपील होणार आहे, तर आता एकच लक्षात ठेवा, आपण आपल्या आईवडिलांचा असा सत्कार करायचा का, असा सत्कार त्यांना मिळवून द्यायचा? काय वाटतं तुम्हाला, मिळवून द्यावं वाटतं की नाही? कोणाचाच आवाज येत नाही, हो की नाही? तर त्या दृष्टीने प्रयत्न करा. आता बरेच एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला की काही काही आपण ज्यावेळी कॉलेजच्या बाहेर जातो किंवा समाजामध्ये वावरत असतो किंवा कॉलेजच्या याच्यामध्ये वावरत असतो, त्यावेळी बरेच जण बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं, काय पर्सेंटेजमध्ये अडकून पडायचं. आत्ता कोणतरी विद्यार्थी शेवटी आलेला होता, तो बोलला होता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या काळामध्ये ज्या गोष्टीला महत्व आलेलं असतं ती चुकीची का असेल, पण ती अचीव करण्याचा प्रयत्न करा. आज तुम्ही 50 वर्षापूर्वी पाहिलं असतं तर तुमच्या शरीरयष्टीला महत्व होतं. त्यावेळी शिक्षणाला एवढं महत्व होतं का? नव्हतं. त्यावेळी प्रत्येकाने आपली शरीरयष्टी मजबूत करणं या गोष्टीला महत्व होतं. त्याच्या अगोदर 100 वर्षापूर्वीचा काळ किंवा 200-300 वर्षापूर्वीचा काळ जर पाहिला आपण तर त्याच्या अगोदर लढाईला महत्व होतं, तिथं मर्दुमकी गाजवण्याला महत्व होतं. आज त्या गोष्टीला महत्व राहिले का? आज शैक्षणिक संस्थेला महत्व आहे, पण आज किल्ल्यांना काय महत्व आहे का? पण तेच 150 वर्षापूर्वीपासून त्याच्या पाठीमागच्या 1000 वर्षापूर्वीचा काळ जर पाहिला तर किल्ल्यांना किती महत्व होतं. तसं काळानुरूप महत्व बदलत जातं. म्हणून एखादी गोष्ट चुकीची असते अशी नाहीये. आज तुमच्या CETला आणि नीटला महत्व आहे आणि तेच अचीव करण्याचा प्रयत्न करा. बाकीच्या गोष्टी सोडा असं मी म्हणत नाहीये, त्या पण करा, पण फर्स्ट टार्गेट तुमचं जे तुमच्या समोर आहे ते अचीव करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यामध्ये यश मिळवा. आपल्याला आपलं मन दुसरीकडे जाण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात. आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत तर भरपूरच मिळतात की कुठली गोष्ट योग्य आहे, कुठली अयोग्य आहे. परंतु तुम्ही आता तुमच्या समोर पुढच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये तेच टार्गेट ठेवून आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे टॉपचं टार्गेट ठेवा आणि त्याप्रमाणे प्रयत्न करा. बाकीच्या गोष्टी आता कमी करा. ते गोष्ट बाकीच्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण आयुष्य पडलेलं आहे. त्यामुळं पुढच्या वर्षी जे जे विद्यार्थी इथे येऊन सत्कार घेणार आहेत त्यांचे मी आगाऊ अभिनंदन करतो आणि सर्वच विद्यार्थी येतील अशी मी अपेक्षा करतो. आता माझ्याकडे मला जो बोलण्याचा विषय दिलेला आहे तो कायद्यासंबंधी आहे. आपण शाळा शिकत असतो, समाजामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात, काय चुकीचं काय बरोबर आहे आपल्याला माहीत नसतं. एखाद्या गोष्टीचं सखोल ज्ञान असल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीबद्दल मत व्यक्त करणंही चुकीचं आहे आणि केलं जर आपण मत व्यक्त तर ते बरोबरच असेल असं नाही. त्याच्यामुळे मी थोडक्यात आमच्या पोलीसचं जे कामकाज चालतं त्या संदर्भामध्ये थोडीफार माहिती देणार आहे.
आमचं पोलीस खात्याचं आणि न्यायालयाचं जे कामकाज चालतं रेग्युलर पोलीस स्टेशनला, ते तीन कायद्याच्या आधारित चालतं. एक IPC भारतीय दंड विधान संहिता, दुसरं CRPC फौजदारी प्रक्रिया संहिता आणि तिसरा इंडियन एव्हिडन्स ॲक्ट भारतीय पुरावा कायदा. या तीन गोष्टीच्या याच्यावरती आपलं कामकाज चालत असतं पोलीस स्टेशनचं आणि पोलीस स्टेशनवरून न्यायालयाचं काम, त्या पुढे न्यायालयाचं कामकाज त्याच कायद्याच्या आधारे चालत असतं. आता भारत सरकारने या तीनही कायद्यामध्ये बदल केलेला आहे आणि IPCच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता, CRPCच्या ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय पुरावा कायद्याच्या ऐवजी भारतीय साक्ष अधिनियम, हे सर्व तुमच्या डोक्यावरून गेलेलं आहे. बरोबर आहे? तर हे जस्ट माहितीसाठी दिलं होतं मी, कारण आता नवीन जे कायदे आलेले आहेत आपले ते 1 जुलैपासून लागू होत आहेत. त्याच्याबद्दल आम्ही लोकांना माहिती देतोय, आमच्या कर्मचाऱ्यांना त्याच्याबद्दल प्रशिक्षित करतोय आणि जनतेमध्ये सुद्धा जागरूकता निर्माण करतोय की आता हे जुने कायदे जे आहेत ते बदललेले आहेत. बदलले म्हणजे बरेचशा घटक तेच आहे, फक्त नाव बदललेलं आहे, आतील कलम बदललेला आहे. आता एक उदाहरण देतो फक्त तुम्हाला. एखादा मर्डर झाला तर आतापर्यंत तुम्ही कुठला कलम लावत होते, जर तुम्हाला सगळं माहिती आहे, तोंडपाठ झालेलं आहे, 302 लावत होते, बरोबर आहे. आता त्याच्याऐवजी 103 आलेले आहे. कलमामध्ये काही म्हणजे आतमध्ये इन्ग्रेडियंटमध्ये काही बदल झालेला नाही आहे, फक्त कलम बरेचसे कलम चेंज झालेले, थोडेफार चेंजेस झालेले आहेत, पण ते तुमच्या लेवलला, तुमच्या या स्टेजला त्याची काही आवश्यकता नाही. पोलीस स्टेशनचे कामकाजाचे थोडक्याची माहिती देतो तुम्हाला. तुम्ही एखादी घटना घडली, तुम्ही आता कॉलेजला आले, तुमची सायकल चोरीला गेली, मोटरसायकल चोरीला गेली किंवा आपापसामध्ये भांडण झालं, तर तुम्ही काय करता, त्याला दाखवायचं पोलीस स्टेशनला. मग तुम्ही पोलीस स्टेशनला येता. पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलीस स्टेशनला जो ठाणे अंमलदार तिथं बसलेला असतो तक्रार घेण्यासाठी, त्यानं तुमची तक्रार जी पोलीस स्टेशनला आलेली आहे ती नोंदवून घेणं त्याच्यावरती कंपल्शन आहे. हे माहिती होतं तुम्हाला? आणि पोलीस स्टेशनला गेलो, आमची तक्रारच घेत नाही, हेच ऐकलंय बऱ्याच वेळेला. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळी पोलीस स्टेशनला जाता त्यावेळेला तुमची तक्रार तुम्ही ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने कागदावरती ती उतरून घेतली पाहिजे. आता तक्रारी दोन प्रकारच्या असतात, एक दखलपात्र तक्रार असते, एक अदखलपात्र तक्रार असते. दखलपात्र तक्रारीमध्ये पोलीस त्या संबंधी गुन्हा रजिस्टर करतात आणि पुढे तपास चालू करतात. म्हणजे थोडक्यात थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये असते ती तक्रार. ठाणे अंमलदार ती तक्रार लिहून घेतो. ती तक्रार जर दखलपात्र स्वरूपाची असेल तर ती दुसऱ्या अधिकाऱ्याकडे, कुठल्याही अधिकाऱ्याकडे पोलीस स्टेशन इन्चार्जच्या परवानगीने ती तपासायला देतो. आणि ती जरी तक्रार साध्या स्वरूपाची असेल, म्हणजे अदखलपात्र स्वरूपाची असेल, तर तीही नोंदवून घेतली जाते आणि नोंदवल्यानंतर आपल्याला सांगितलं जाते की आपण न्यायालयात जाऊन तुमच्या पुढे ती तक्रार दाखल करा. त्या तक्रारीवर पोलिसांना काहीही कारवाई करण्याचा अधिकार नाही. पब्लिकमध्ये तुमची दुसरी ओरड असते, आमच्या अशी अशी घटना घडली, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार झाली, 15 दिवस झाले पण पोलिसांनी काहीच केले असते का नाही? याच्या पद्धतीची तर लोकांच्याकडून ऐकायला मिळते का नाही? पण त्याचं खरं कारण हे आहे की अदखलपात्र स्वरूपाच्या तक्रारीमध्ये पोलिसांना कारवाई करण्याचा अधिकार नाही. तुम्हाला सुमोटो वकील करून न्यायालयामध्ये प्रायव्हेट तक्रार दाखल करावी लागते आणि आपल्याला कोणाला ही गोष्ट माहीत नसते आणि आपण कोणी त्या ह्याच्यामध्ये जात नाही. शेवटी दोष आपण कोणाला देतो? आम्हाला. परत माझ्याकडे बरेच फोन असतात, साहेब श्रीगोंदा पोलीस स्टेशनला 15 दिवस झाले तक्रार दिली, ते समोरच्या माणसाने आमच्या रस्त्यावर येऊन रस्ता या रस्त्याने जायचं नाही म्हणून आमच्या थोबाडीत मारली, हे 60 वर्षाचा म्हातारा माणूस आहे तरी त्या पोरांनी येऊन मला मारलं आणि अजून काहीच नाही झालं साहेब, त्याला उचलून जेलमध्ये टाका. पण आम्हाला अधिकार आहेत का? नाही, आम्हाला अजिबात त्या संबंधात अधिकार नाही. त्यामुळे असा गैरसमज लोकांच्या मध्ये निर्माण होत असतो. दुसरी गोष्ट, जे कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे दखलपात्र गुन्हे आहेत त्याच्यामध्ये मध्ये एक सर्क्युलर आलेलं आणि आता नवीन कायद्यामध्ये ते कायद्यात रूपांतर झालेलं, 7 वर्षापर्यंत शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक करायचे नाही. आणि आपल्याकडचे 80 ते 85% गुन्हे हे 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेले आहेत. त्यामध्ये सुद्धा पोलिसांना काही कारवाई करता येत नाही नोटीस देण्याशिवाय. अगदी पोलिसांना फार आवश्यकता वाटली तरच ते न्यायालयाची परवानगी वगैरे घेऊन त्यांना अटक करू शकतात, पण ती प्रोसिजर थोडीशी अवघड आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो आणि एवढी सिरियस तक्रार दिली, हे दिलं तरी पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही. परंतु नंतर त्याचं न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं जातं. पण आता त्याच्यामध्ये दुसरं एक महिलांसाठी महत्त्वाचं आहे, मुलींच्या किंवा महिलांच्या संबंधामध्ये जर काहीही तक्रार असेल आणि तुम्ही अत्याचाराच्या संदर्भात असेल आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेले तर स्त्री महिला अधिकाऱ्यासमोर तुमची तक्रार नोंदवून घेणं आवश्यक आहे. मुलींनी लक्षात ठेवा, जर कधी आपल्याला जायची येऊ नये आवश्यकता, पण आपल्याला गरज लागली तर त्याप्रमाणे तुम्ही मागणी करू शकता, त्याप्रमाणे तुम्ही त्यांना कंपल्शन आहे पोलिसांना आम्हाला की त्या संदर्भात जर तक्रार असेल तर मग तिची फिर्यादी महिला अधिकाऱ्यांच्या समोरच नोंदवून घेणं आवश्यक आहे. आता नवीन कायद्याने आतापर्यंत आम्हाला आरोपीला बेड्या घालण्याचे अधिकार नव्हते, नवीन कायद्याने आम्हाला आरोपींना बेड्या घालण्याचे अधिकार दिलेले आहेत. आता 1 जुलैपासून तो कायदा लागू होतोय. असे बरेच छोटे छोटे बदल आहेत. आता तुमचं काही लोकांचं म्हणणं असेल की अदखलपात्र गुन्ह्यामध्ये आम्ही का बोलू शकत नाही किंवा का बोलवत नाही, तर त्याप्रमाणे तरतूद आहे. तरीही काही काही वेळेस आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला बोलवतो, आणि बोलू शकतो, परंतु ते कशासाठी? भविष्यामध्ये एकदा त्यांच्याकडून जरी गुन्हा झाला तर भविष्यामध्ये त्यांच्याकडून गुन्हा होऊ नये म्हणून प्रतिबंधक उपाययोजना म्हणून आम्ही त्यांना बोलू शकतो, त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई करू शकतो. परंतु आपली जी अपेक्षा असते अटक करण्याची वगैरे, ती आम्ही पूर्ण करू शकत नाही किंवा तो आम्हाला अधिकार नाही आहे. आता हे झालं थोडंसं कायद्याच्या संदर्भामध्ये. पण आपण आता सध्याची परिस्थिती, आम्ही ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळची परिस्थिती फार वेगळी होती. आम्ही ड्रेस जरी पाहिला तरी दूर घाबरत होतो, शिक्षक जरी पाहिले तरी लपून बसत होतो. गावची शाळा असायची, सुट्टीच्या दिवशी जरी आम्ही खेळत असेल किंवा काही, त्यावेळचे खेळ म्हणजे जे एकदम साधे होते, आपले कुठेतरी सायकलचे टायर घ्यायचे किंवा गोट्या घ्यायच्या किंवा मग विटी दांडू, हे असले खेळ आमचे होते त्यावेळेला. आणि ते जरी आम्ही कुठे खेळत असून एक शिक्षक सुट्टीच्या दिवशी सुद्धा, रविवारच्या दिवशी सुद्धा जरी आम्हाला शिक्षकांनी रस्त्याने चालताना पाहिले पोरं इथे खेळत आहेत, तरी दुसऱ्या दिवशी शाळा सुटेपर्यंत आम्हाला भीती असायची की आता आम्हाला काही शिक्षा मिळते म्हणून. आणि ती भीती तर भीती, जर समजा आमच्याकडून काही चूक झाली आणि शाळेमध्ये शिक्षकांनी आम्हाला शिक्षा केली तर आत्ताची परिस्थिती कशी? घरी जातात, वडिलांना सांगतात, वडील लगेच दोन चार एखाद्या लीडरकडे जातात, सोकॉल्ड जवळच्या दोन चार कार्यकर्ते गोळा करतात आणि शाळेमध्ये येतात, हायस्कूलमध्ये काय कॉलेज असेल त्याच्यामध्ये येतात आणि शिक्षकांच्यावरतीच ब्लेम करतात. पण आमच्या वेळी तसं नव्हतं. आम्हाला शिक्षकांनी मारलेलं आमच्या जर पालकांना कळालं तर घरी गेल्यावरती डबल मार असायचा, तूच काहीतरी केलं असेल म्हणले. तर ही तुमची परिस्थिती नाही आहे. पण ह्या गोष्टीमुळे आपलं काय नुकसान होतंय हे आपल्या लक्षात येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला अपमान सहन करायची ताकद आहे का? आम्हाला शिक्षक मारत होते, आई वडील मारत होते, मोठे भाऊ मारत होते जर काही चुकलं तर, आणि आम्ही 1 तासाने परत नॉर्मल होत होतो, 2 तासाने परत नॉर्मल होत होतो.
ती ताकद आहे का तुमच्यामध्ये सहन करण्याची, पचवण्याची? नाही. त्याच्यामुळे काय होतंय, जर चुकून एखादी काही घटना घडली तर आपला इगो दुखवला जातो आणि त्याच्यातून आपण काहीतरी गुन्हा करून बसतो, बरोबर आहे? आणि एकदा तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला तर पुढे तुमचं भवितव्य काय? हे नीटला 92% पडले, 96% पडले, 97% पडले, JEEला काय एवढे पडले, पुढे काय करणार तुम्ही? इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घेणार, मेडिकलला ऍडमिशन घेणार, कोण UPSC करणार, कोण MPSC करणार, आणि परीक्षेला बसले आणि रिझल्ट लागला, तुम्हाला नोकरी लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला लागतं आणि ते कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळत नाही. आम्ही पाहतो ना, मुलं सिलेक्शन झालेलं असतं. आता एक 5-6 महिन्यापूर्वी श्रीगोंदा तालुक्यातलाच एक मुलगा होता, त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याचं क्लास 1ला सिलेक्शन झालेलं होतं. म्हणजे जाणून बुजून दाखल केला होता त्याच्या विरोधकांनी, हे आम्हालाही कळत होतं. घरच्यांची झाली होती भांडणं, तो नव्हता त्या भांडणामध्ये, त्याचं नाव टाकलं गेलं होतं, पण त्याची परिस्थिती पाहण्यासारखी होती. अक्षरशः क्लास 1 अधिकारी झालेला येऊन पाया पडायचा, साहेब काही करा पण माझं नाव त्याच्यामधून काढा, मी खरोखर नव्हतो. मी त्या फिर्यादीच्या पाया जाऊन पाया पडलो 4 वेळेला, पण तो ऐकत नाहीये, तुम्हीच काहीतरी करा. म्हणजे मला याच्यातून दुसरं काही सुचवायचं नाही तुम्हाला, तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की आपण किती प्रयत्न केले, काही केले, जर आपल्यावरती गुन्हा दाखल झाला तर आपल्याला पुढे भविष्य नाही. तुम्ही प्रायव्हेट व्यवसाय करायला गेले, तुम्हाला लायसन काढायला गेले, तिथे लायसनला तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट विचारलं जातं. कॉलेजमध्ये गट गट करून मारामाऱ्या करायला फार आनंद वाटतो आपल्याला, फार मोठेपणा वाटतो, परंतु त्याचे परिणाम तुमच्याबरोबर तुमचे आई वडील पण भोगत असतात.
तर अशा प्रकारची चुकी करू नका. आपल्याला पुढे भविष्यामध्ये मोठं व्हायचंय. आपण रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी म्हणजे माझ्या डोळ्यासमोर फक्त गोरगरीब घरातले विद्यार्थी हार्डली 1-2% असतील चांगल्या घरातले, पण तेही आई वडील स्ट्रगल करून पुढे गेलेले असतील, म्हणून त्यांनी तुम्हाला रयत शिक्षण संस्था निवडली. तिथलं डिसिप्लिन आणि तिथल्या शिक्षकांचं आजच नाही, या कॉलेजच्या संस्थापकांनी जेव्हापासून शिक्षण संस्था चालू केलेल्या आहेत तेव्हापासून माझ्या विद्यार्थ्यांचं चांगलं झालं पाहिजे हेच सगळ्या शिक्षकांचं ध्येय असतं या संस्थेचं. आणि आजही तीच परंपरा मला इथे दिसते, परंतु त्याला आपण स्वतः साथ देणं आवश्यक आहे. आता काही काही मुलांना थोडंसं कॉलेजमध्ये आल्यावरती, ज्युनियर कॉलेजलाच थोडं सिनियर झाल्यानंतर त्याचे पाय परत जमिनीवरती येतात, पण ज्युनियर कॉलेजच्या काळामध्येच किंवा अगदी सुरुवातीला सिनियर कॉलेजला थोडंसं नवीन आलेल्या मुलांचं रॅगिंग करण्याची सवय असते. परंतु त्याच्यातून रॅगिंगच्या संबंधी जर कोणी तक्रार केली तर आपल्यावरती काय परिणाम होतील याचं काहीही भान आपल्याला नसतं किंवा माहिती नसतं. तर मी थोडक्यात तुम्हाला जरा माहिती करून देतो. 1999 साली महाराष्ट्रामध्ये रॅगिंग कायदा काढलेला आहे. रॅगिंगचा अर्थ ज्यामुळे कोणत्याही शैक्षणिक संस्थेतील विद्यार्थ्यास शारीरिक किंवा मानसिक हानी पोहोचत असेल किंवा पोहोचण्याची शक्यता असेल किंवा त्यांच्या धास्तीची किंवा भयाची अथवा लज्जेची किंवा अडचणीत आल्याची भावना निर्माण होत असेल असे गैरवर्तणुकीचे प्रदर्शन करणे किंवा असे कोणतेही कृत्य करणे असं आहे. आणि त्यामध्ये विद्यार्थ्याला चिडवणे, शिवीगाळ करणे, धमकी देणे किंवा त्याच्या खोड्या काढणे किंवा मनाला टोचेल असे बोलणे किंवा तो विद्यार्थी सर्वसामान्यपणे जे कृत्य किंवा जी गोष्ट स्वेच्छेने करणार नाही असे कृत्य किंवा अशी गोष्ट त्यास करायला सांगणे, हे रॅगिंग कायद्यामध्ये रॅगिंगमध्ये मोडतंय.
आणि जर अशा पद्धतीने जर कोणी रॅगिंग केलं तर त्याला 2 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची आणि 10,000 रुपयेपर्यंत द्रव्यदंड असलेली शिक्षा होऊ शकते. तसंच त्यास कोणत्याही ज्या संस्थेत शिकत आहे त्या शैक्षणिक संस्थेतून काढून टाकण्यात येईल आणि त्याला पुढील 5 वर्षाच्या कालावधी करता इतर कोणत्याही शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश देण्यात येणार नाही. ही कायद्याने तरतूद दिलेली आहे. मग बाकीचे जे आहेत ते प्रोसिजर सांगितलेले आहेत. तर त्यामुळे स्वतःचं नुकसान होऊ देऊ नका, भांडण होऊ देऊ नका, जेणेकरून आपले सगळे स्वप्न आपल्याला पूर्ण करता येणार नाही. आणि तिसरी गोष्ट, आता सध्या कॉलेजमध्ये जे आमचं जे पोलीस खात्याचं 50% काम वाढलेलं आहे, म्हणजे आम्ही जे काम करतोय त्याच्यामध्ये 50% सध्या आमचे जे काम चालू आहे त्यात इथे थोडे चर्चा करायला काहीच हरकत नाही. शेवटी त्या मुद्द्यावरती चर्चा करतो. 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींनी पळून जाणे आणि पोलिसांनी जाऊन पकडून धरून घेऊन येणे, पोलीस खात्याचं 50% काम सध्या हे चालू आहे. मग आईवडील पोलिसांना दोष देत बसतात, 4 दिवस झाला आमची मुलगी गेली, 5 दिवस झाले, पण 2 वर्षापासून काय चाललं होतं, त्याच्याबद्दल पालकाची काही जबाबदारी काय ते काहीच नाही. तर मला पर्टिक्युलरली मुलांना सांगायचं की 18 वर्षापेक्षा कमी वयाची जर मुलगी असेल आणि कितीही संमतीने जर तुमचं प्रेम प्रकरण मैत्री काय असेल ते चालू असेल तरी त्याला काही महत्व नाही. तुमच्यावरती 363चा गुन्हा दाखल होणार, पुढे गेलेला असेल तर 376चा गुन्हा दाखल होणार. मुलीच्या संमतीला किंवा स्वतःहून पळून जरी आली तरी त्याला काहीही कुठल्याही गोष्टीला महत्व नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवायच्या आणि अभ्यास एक अभ्यास हे टार्गेट ठेवायचं. आणि पुढच्या वर्षी आता इथे 15-20 विद्यार्थी आले होते, पुढच्या वर्षी आपल्यातले कमीत कमी 100 तरी विद्यार्थी सत्कारासाठी यावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि 2 शब्द थांबवतो.
धन्यवाद सर.